नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हिरलगे फाट्याजवळ दारूसाठा जप्त, चंदगडमधील तस्कर जेरबंद. कोल्हापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोवा बनावट दारूची तस्करी करणाऱ्या वाहनांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने छापा टाकून दारूसाठा, वाहन असा सात लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी चंदगड येथील शिवाजी धाकलू गावडे वय त्रेचाळीस, राहणार गावडे गल्ली पार्ले याला अटक करण्यात आली आहे. गडहिंग्लज आजरा रोडवर हिरलगे फाट्याजवळ शुक्रवारी रात्री उशिरा ही कारवाई केली. गोवा बनावटीच्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या सहाशे सीलबंद बाटल्या हस्तगत करण्यात आल्यात, असे अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपाधीक्षक युवराज शिंदे यांनी सांगितलं. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संशयित गावडे हा सहकाऱ्यांसमवेत गोवा बनावट दारूची तस्करी करीत असल्याची माहिती भरारी पथकाला लागली. अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपाधीक्षक युवराज शिंदे यांच्या सूचनेनुसार निरीक्षक प्रमोद खरात, संदीप जाधव, सत्यवान भगत यांच्या पथकाने हिरलगे फाट्याजवळ थांबलेल्या वाहनावर छापा टाकला. झडतीत गोवा बनावटीचा विदेशी दारूसाठा हस्तगत करण्यात आलाय. बनावट दारूसाठा कोणासाठी व कोठून आणण्यात आला याची संशयितांकडे चौकशी करण्यात येत असल्याचे पथकाने सांगितले.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.